G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
70 वर्षानंतर रामेश्वर तांडा येथे तीज भव्य महोत्सव साजरा, मिरवणुकीमध्ये हजारो नागरिक सहभागी. कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा येथे बंजारा समाजातील तीज महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. बंजारा समाजाच्या वतीने पूर्वी गावात जगदंबा देवीच्या मंदिरात तीज महोत्सव साजरा करीत होते. आज 70 वर्षानंतर रामेश्वर तांडा येथे गावातील अविवाहित मुली तीज महोत्सवात सहभाग नोंदवून बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषेत या तीज महोत्सव मोठ्या संख्येत उपस्थित राहून गावातील मुख्य रस्त्यांनी मिरवणूक काढण्यात आली. गावालगत असलेल्या तलावात तीजचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर महाप्रसाद घेऊन तीजच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमासाठी गावातील नायक, कारभारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.